CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
UPSC उत्तीर्ण होऊनही कमाईपेक्षा देशसेवेला प्राधान्य, बाळासाहेब वाल्हेकर यांचे 23 लाख विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. पुणे. अत्यंत कठीण परिस्थितीतून आलेल्या बाळासाहेब वाल्हेकर यांनी UPSC परीक्षा उत्तीर्ण केली असली तरी पैसा कमवण्यापेक्षा देशसेवेला प्राधान्य दिले. डॉक्टर APJ Abdul Kalam आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचारांनी प्रेरित होत त्यांनी भारताच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचा निर्धार केला. कोणत्याही प्रसिद्धीशिवाय आणि जाहिरातींना फाटा देत त्यांनी योग्य मार्गदर्शनावर भर दिला. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आतापर्यंत 23 लाखाहून अधिक विद्यार्थी घडले असून NDA, army, navy, एअरफोर्ससह विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी उल्लेखनीय योगदान दिले आहे. फक्त स्पर्धा परीक्षांसाठी नव्हे, तर भारतीय संविधान, नागरिकत्व, कायदे आणि माणुसकीचे मूल्य शिकवण्यावरही त्यांनी भर दिला. त्यांच्या इंडियन फर्स्ट या विचारधारेमुळे अनेक तरुण सुवर्ण पदक विजेते बनले असून भारत प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे.